नमस्कार, मी संतोष पाठारे. आज आपण होळी व रंगपंचमी का साजरी केली जाते ते पाहणार आहोत. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. प्रथम आपण होळीसंबंधी माहिती जाणून घेऊया. बऱ्याच लोकांना एवढेच माहीत असते की होळी म्हणजे एके ठिकाणी लाकडे एकत्र करून त्याची मोळी बांधून पेटवणे. त्यामागील शास्त्रीय कारण त्यांना माहीत नसते. होळी हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे, ज्याचा धार्मिक, सामाजिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून मोठा प्रभाव आहे. पूर्वीच्या काळी शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे संरक्षण करण्याच्या उद्देशाने होळी हा प्रकार सुरू केलेला आहे. होळीला आपण हंगाम संपण्याचा उत्सव समजू शकतो. होळी प्रामुख्याने रब्बी हंगामाच्या शेवटाशी आणि नवीन पिकांच्या स्वागताशी जोडलेली आहे. अनेक ठिकाणी होळीच्या ज्वाळेत नव्या पिकाच्या लोंब्या अर्पण करण्याची प्रथा आहे. शेतकरी या काळात आपले पीक कापून घरी आणतात, त्यामुळे हा समृद्धी आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण असतो. पूर्वी निसर्गपूजन करण्याच्या उद्देशाने हा सण साजरा केला जात असे. भारतात पारंपरिकपणे शेती हा जीवनाचा मुख्य आधार राहिला आहे. नवीन पीक, विशेषतः गहू, हरभरा आणि ऊस यांचा आनंद साजरा करण्यासाठी हा सण असतो. होळी प्रामुख्याने शेताच्या जवळ किंवा मोकळ्या जागेत करण्याचे काही पारंपरिक आणि पर्यावरणीय फायदे आहेत, जसे की 1. वातावरण शुद्धीकरण आणि कीडनाशक प्रभाव. होलिका दहनामुळे उष्णतेचे मोठ्या प्रमाणावर उत्सर्जन होते, ज्यामुळे वातावरणातील काही हानिकारक जीवाणू आणि कीटक नष्ट होतात. यामुळे रब्बी हंगामातील पिकांवर येणाऱ्या काही रोगांचे प्रमाण कमी होते. 2. जमिनीची सुपीकता आणि उष्णतेचा परिणाम. फेब्रुवारी मार्चमध्ये तापमान वाढू लागते. होळीच्या ज्वलनामुळे वातावरणातील आर्द्रता थोडी कमी होते आणि पिके योग्य वेळी तयार होण्यास मदत मिळते. काही ठिकाणी होळीच्या राखेचा उपयोग जमिनीमध्ये खतासारखा केला जातो, कारण राखेमध्ये पोटॅशियम आणि अन्य पोषक घटक असतात. ही राख मातीमध्ये मिसळल्याने जमिनीचा pH balance सुधारतो आणि जमिनीची सुपीकता टिकून राहते. 3. शेतमालाच्या संरक्षणासाठी आगतिकता, हीट कंडिशनिंग प्रक्रिया. काही ठिकाणी शेतकरी शेताजवळ छोटी होळी पेटवतात, कारण यामुळे गहू, हरभरा, मोहरी यांसारख्या रब्बी पिकाच्या दाण्यांचे पोषण सुधारते. हे एक प्रकारचे हीट कंडिशनिंग असते, जसे की सूर्याच्या उष्णतेमुळे पिकातील ओलावा नियंत्रित होतो. 4. नवीन हंगामासाठी मानसिक आणि धार्मिक तयारी. होळी शेतकऱ्यांसाठी नव्या हंगामाची सुरुवात दर्शवते. रब्बी हंगाम संपत आला की शेतकरी होळी साजरी करून नवीन पीक चक्राची तयारी करतात.
गहू, हरभरा, ज्वारी यांसारख्या पिकांची पहिली कणसं होळीच्या आगीत भाजून चव घेतली जाते, जी भरभराटीचे प्रतीक मानली जाते. या सर्व गोष्टीतून निष्कर्ष काय निघतो, तर होळी हा धार्मिक सण नसून तो शेती आणि पर्यावरणाशी निगडीत एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे. कीटक नियंत्रण, जमिनीची सुपीकता, नवीन हंगामाची तयारी आणि वातावरण शुद्धीकरण यासाठी शेतकऱ्यांसाठी होळी अत्यंत महत्त्वाची आहे. आपण होळीचे फायदे बघितले, पण होळीचे काही तोटेही आहेत. ते तोटे काय होतात ते आता आपण पाहूया. होळी साजरी करताना मोठ्या प्रमाणावर लाकूड, पालापाचोळा किंवा इतर ज्वलनशील पदार्थ जाळले जातात. यामुळे वातावरणात धूर आणि विविध हानिकारक वायू उत्सर्जित होतात, जे आरोग्यावर आणि पर्यावरणावर परिणाम करू शकतात. 1. आरोग्यावर होणारे परिणाम. अ. श्वसन संस्थेवर परिणाम. होळीच्या धुरामुळे carbon dioxide, carbon monoxide, methane, sulphur dioxide आणि बारीक कण हवेत मिसळतात. त्यामुळे दमा, सायनस, एलर्जी आणि फुफ्फुसांचे आजार असलेल्या व्यक्तींना त्रास होऊ शकतो. लहान मुले आणि वृद्ध लोकांसाठी हा धूर अधिक धोकादायक असतो. ब. डोळे आणि त्वचेवर परिणाम. धुरातील रासायनिक घटकांमुळे डोळ्यांची जळजळ, पाणी येणे आणि चिडचिड होऊ शकते. काही वेळा धुरामुळे त्वचेला खाज येणे किंवा रॅशेस होण्याची शक्यता असते. क. हृदय आणि रक्ताभिसरणावर परिणाम. धुरातील PM 2.5 आणि PM 10 हे सूक्ष्म कण रक्तात मिसळल्यास हृदयाच्या कार्यक्षमतेवर परिणाम होऊ शकतो. हृदयविकार असलेल्या लोकांनी जास्त धुराच्या संपर्कात येणे टाळावे. 2. पर्यावरणावर होणारे परिणाम. अ. हवामानावर परिणाम. जास्त प्रमाणात होळी पेटवल्यास स्थानिक तापमान तात्पुरते वाढू शकते. कार्बन उत्सर्जनामुळे हवेतील हरितगृह वायू वाढण्यास मदत होते, जे हवामान बदलास कारणीभूत ठरू शकते. ब. हवेच्या गुणवत्तेवर परिणाम. होळीच्या दुसऱ्या दिवशी वायू प्रदूषणाचा स्तर वाढल्याचे निरीक्षण केले गेले आहे. धूर वातावरणात धुके निर्माण करू शकतो, ज्यामुळे दृश्यमानता कमी होते. क. झाडे आणि प्राण्यांवर परिणाम. जळणाऱ्या वस्तूंपासून झाडांवर उष्णतेचा आणि धुराचा परिणाम होतो. होळीच्या आसपास असलेले पक्षी आणि लहान प्राणी उष्णतेमुळे स्थलांतर करू शकतात किंवा बाधित होऊ शकतात. अशा प्रकारे होळीमुळे वायू प्रदूषण वाढते आणि कार्बन उत्सर्जनामुळे ग्लोबल वॉर्मिंगला चालना मिळते. वनसंपत्ती आणि नैसर्गिक संसाधनांवर वाईट परिणाम होतो. शहरांमध्ये धूर आणि प्रदूषणामुळे श्वसनाचे त्रास वाढतात. आता आपण रंगपंचमी संबंधी माहिती घेऊया. मराठा आणि मुघल काळात रंगपंचमी हा सण लोकप्रिय झाला आणि आजही उत्तर भारत आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. रंगपंचमी हा आनंद, उत्साह आणि रंगाचा सण आहे, जो सामाजिक एकता वाढवतो. याचे काही फायदे आपण पाहूया.
एक, मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर. रंग खेळण्याने आनंद आणि उत्साह वाढतो, ज्यामुळे तणाव आणि चिंता कमी होते. शरीरात एंडॉर्फिन आणि डोपामिनसारखी हॅपी हार्मोन्स निर्माण होतात, त्यामुळे मन प्रसन्न होते. दोन, सामाजिक एकता आणि समरसता वाढते. रंगपंचमी जात, धर्म, वर्गभेद विसरून सर्वांना एकत्र आणते. कुटुंब, मित्र आणि समाज एकत्र येऊन सण साजरा करतात, त्यामुळे सामाजिक संबंध मजबूत होतात. तीन, पारंपरिक आणि सांस्कृतिक महत्त्व. रंगपंचमी हिंदू परंपरेत सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानली जाते. या सणाने वसंत ऋतूचे स्वागत होते आणि निसर्गात आनंदाची भावना पसरते. चार, शारीरिक आरोग्यास मदत. रंग खेळताना शरीराची हालचाल होते, त्यामुळे व्यायामासारखा फायदा होतो. रंगपंचमीचे नैसर्गिक रंग त्वचेसाठी फायदेशीर असतात. हे आपण रंगपंचमीचे फायदे बघितले, परंतु या रंगपंचमीचे काही तोटेही आहेत. ते तोटेही आपण पाहूया. एक, रासायनिक रंगांमुळे त्वचेचे आणि आरोग्याचे नुकसान. बाजारातील रंग हे रसायने, धातू आणि विषारी पदार्थांनी भरलेले असतात, जे त्वचा, डोळे आणि केसांना हानी पोचवू शकतात. काही रंगांमुळे ॲलर्जी, खरूज आणि त्वचाविषयक समस्या होऊ शकतात. कृत्रिम रंगांमध्ये आढळणारी हानिकारक रसायने आणि त्यांचे दुष्परिणाम पाहूया. रसायनाचे नाव लीड ऑक्साईड. परिणाम किडनी आणि मेंदूवर वाईट परिणाम. क्रोमियम, दमा आणि त्वचेसंबंधी आजार. पारा, न्यूरोलॉजिकल समस्या, मेंदूशी संबंधित. कॅडमियम, फुफ्फुसांचे नुकसान आणि कॅन्सरचा धोका. मलेच्छित रंग, त्वचा आणि डोळ्यांचे नुकसान. दोन, पाण्याचा अपव्यय. रंग खेळताना भरमसाठ पाणी वापरले जाते. विशेषतः पाण्याचे फुगे आणि पाण्याच्या बंदुका यामुळे पाण्याचा अपव्यय होतो. दुष्काळी भागांमध्ये हा सण अधिक समस्या निर्माण करू शकतो. तीन, प्रदूषण आणि पर्यावरणीय नुकसान. रासायनिक रंगांमुळे पाण्याचे प्रदूषण होते, कारण हे रंग सहज विघटित होत नाहीत. रंग खेळल्यानंतर आंघोळ करताना रासायनिक रंग गटारांमधून नद्यांमध्ये जातात, ज्यामुळे जलप्रदूषण होते. नद्या व तलावातील जलचरांना धोका निर्माण होतो. हे रंग पाण्यात मिसळल्यास पिण्याचे पाणी दूषित होऊन आरोग्य धोक्यात येते. रस्त्यावर फिरणाऱ्या प्राण्यांना रंग लागल्यास ते स्वतःला चाटतात आणि विषारी पदार्थ त्यांच्या पोटात जातात, ज्यामुळे विषबाधा होऊ शकते. कृत्रिम रंगातील रसायने जमिनीत मिसळल्यास सुपीकता कमी होते आणि शेतीसाठी हानिकारक ठरते. चार, गैरवर्तन आणि अनुशासनहीनता. रंगपंचमीच्या नावाखाली काही ठिकाणी लोक जबरदस्ती रंग लावतात, ज्यामुळे गैरसोयीच्या घटना घडू शकतात, म्हणजेच एखाद्याला शारीरिक हानी पोचू शकते. अत्याधिक मद्यपान आणि सार्वजनिक ठिकाणी असभ्य वर्तनामुळे समाजात अस्वस्थता निर्माण होऊ शकते. आपण होळी व रंगपंचमीचे फायदे व तोटे दोन्ही बघितले. वास्तविक होळी हा सण शेतकऱ्यांशी संबंधित आहे, तर रंगपंचमी हा सण रंग उत्साह आणि विजयाचे प्रतीक मानला जातो. परंतु काही धूर्त लोकांनी या सणांना धार्मिक रंग दिला आहे. हिंदू धर्मग्रंथामध्ये होलिका दहन आणि प्रल्हादाची कथा सांगण्यात आली आहे. ती कथा थोडक्यात अशी आहे की दुष्ट राजा हिरण्यकशिपूने आपल्या भक्तपुत्र प्रल्हादाला मारण्याचा प्रयत्न केला. त्याची बहीण होलिका, जिला अग्नीपासून संरक्षणाचे वरदान होते, तिने प्रल्हादाला अग्नीत घेऊन बसण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या धूर्त लोकांच्या मते देवाच्या कृपेने प्रल्हाद वाचला आणि होलिका जळून भस्म झाली. या विजयाच्या स्मरणार्थ होलिका दहन साजरा केला जातो. हे झाले होळी सणाबाबत. तर रंगपंचमी संबंधीची कथा काय? तर भगवान श्रीकृष्णाने बालपणी गोप गोपिकांसोबत रंग खेळला आणि त्यामुळे धार्मिक झालेले लोक तर्कशीलतेने या सणांमुळे होणाऱ्या तोट्याचा अजिबात विचार करत नाही. पूर्वीच्या काळी शेती हा आपल्या जीवनाचा आधार असल्यामुळे शेतकरी आपल्या शेतीजवळ होळी पेटवित असत. परंतु आज शहरीकरण झाल्यावरही हे धार्मिक झालेले लोक आपली धार्मिक संस्कृती टिकून राहावी म्हणून शहरातही होळी पेटवीत आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून या सणाकडे पाहिल्यास आपण हे समजू शकतो की होळीच्या धुरामुळे हवेची गुणवत्ता कमी होते आणि श्वसनाचे त्रास, डोळ्यांची जळजळ, त्वचेची समस्या व हृदयविकार वाढण्याचा धोका असतो. किंवा रंगपंचमी खेळताना जर नैसर्गिक रंगांऐवजी रासायनिक रंग वापरले तर ते आरोग्यास, पर्यावरणास आणि सजीवांना हानिकारक ठरू शकतात. कारण कृत्रिम रंगांमध्ये भारी धातू, विषारी रसायने आणि सिंथेटिक रंगद्रव्ये असतात, जे शरीरावर गंभीर परिणाम करू शकतात. तसेच ते पर्यावरणालाही हानिकारक ठरतात. होळीमुळे होणारे तोटे किंवा दुष्परिणाम टाळण्यासाठी काही उपाय करून ही होळी आपण साजरी करू शकतो. शेणाच्या गोवऱ्या, पालापाचोळा आणि नैसर्गिक काडसळी वापरणे. वेगवेगळ्या ठिकाणी होळी पेटवण्याऐवजी सामूहिकरित्या एक मोकळ्या ठिकाणी छोटी होळी करणे. झाडे तोडण्याऐवजी होळीच्या दुसऱ्या दिवशी वृक्षारोपण करणे. होळीच्या धुरापासून त्रास होत असल्यास मास्कचा वापर करणे आणि लहान मुले, वृद्ध, दमा किंवा श्वसनाचे विकार असलेल्यांनी धुरापासून दूर राहणे. रंगपंचमी साजरी करताना पर्यावरणपूरक रंगाचा वापर करणे आवश्यक आहे. फुलांपासून, हळदीपासून किंवा घरगुती पद्धतीने तयार केलेले नैसर्गिक रंग त्वचेसाठी सुरक्षित असतात. ते पाण्यात सहज विरघळतात आणि पर्यावरणाला हानी पोचवत नाहीत. अशा रंगांमुळे आरोग्याच्या समस्या टाळता येतात आणि रंगपंचमीचा आनंदही टिकून राहतो. पाण्याचा अपव्यय टाळावा आणि कोरडी होळी खेळावी. मद्यपान आणि जबरदस्ती टाळावी. सण आनंददायी ठेवावा. होळी रंगपंचमी साजरी करावी, पण जबाबदारीने आणि कोणावरही जबरदस्ती न करता. हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा उद्देश हाच आहे की आपण कोणताही सण किंवा उत्सव साजरा करताना त्याचे फायदे व तोटे पाहणे आवश्यक आहे.
व जर त्या सणामुळे फायद्यापेक्षा तोटेच जास्त होत असतील तर त्यासंबंधी सतर्क राहून आणि पर्यावरणपूरक पद्धती वापरूनच हे सण किंवा उत्सव साजरा करणे आवश्यक आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.